टोमॅटो जो मी शिजवून घेतला होता तर तो टोमॅटो मी आता याच्यामध्ये मिक्सरमध्ये आता घेऊन बारीक करते. आता आपण टोमॅटोचं सार बनवतो आहे. त्यासाठी मी एक टोप तापत ठेवलं आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आहे, लसूण घालते आणि हे चांगलं मी मिसळून घेते. लसूण थोडीशी चांगली भाजली पाहिजे तेलामध्ये. त्याच्यानंतर मी हे खोबरं, कोथिंबीर, लसूण याचं बारीक वाटण टाकलं आहे. चांगलं परतून घेतलं आहे मी. आता यामध्ये मी हळद घालते, लाल मसाला पण घालते. आपल्या आवडीनुसार आपण तिखट घालायचं. हळद आणि लाल तिखट मी घातले आणि चांगलं मिसळून घेते. आता मी जे टोमॅटो बारीक केले होते, शिजवलेले टोमॅटो बारीक केले होते, ते आता मी याच्यामध्ये टोमॅटोची ही पुरी घालते. ही पण चांगली मिक्स करून घेते. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सर धुवून मी याच्यामध्ये पाणी घालते. आता हे मी टोमॅटोचं सार बनवते. आता हे आपल्याला किती पाहिजे घरामध्ये वापरण्यासाठी तेवढं आपण त्यामध्ये पाणी घालायचं. आता याच्यात मीठ घालून घेते चवीनुसार.
आता इथे खाली मी थोडीशी चिंच घेतली आहे, त्याचा कोळ तयार करते आणि तो कोळ मी आता याच्यात घालणार आहे. चिंचेचा कोळ घातल्यावर स्वच्छ अगदी चांगला पिळून घेतल्यावर मी आता त्याला ढवळून घेतले आणि आता थोडा कड येऊ दे की टोमॅटोचे सार तयार. वा, मस्त कोंबड्याची बांग पण आपण ऐकलेली आहे. तर असा हा आपला टोमॅटोचा रस्सा तयार झालेला आहे. हे टोमॅटोचे सार आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकतो. तर मी हे जसा व्हिडिओ काढला आहे त्याप्रमाणे तुम्ही असा टोमॅटोचा सार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया आपण एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.